सूर्यपुत्र श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या तारखेप्रमाणे जयंती अभिवादन याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील श्री महाराणा प्रतापसिंह पुतळ्यास विविध पक्ष संघटनांच्या वतीने जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले यावेळेस महाराणा प्रताप समिती अध्यक्ष अजितसिंह राजपूत बाळासाहेब बधाने शुभांगीताई पाटील उत्तमसिंग बापू राजपूत निलेश जाधव राजेंद्रसिंग राजपूत विजय ठोके राजन गिरासे बाळासाहेब देवरे पुष्कर राठोड प्राध्यापक राजपूत सर सरमसिंग राजपूत उत्तम राजपूत निलेश राजपूत महेंद्र सिसोदिया जगदीश राणा तेजपाल राजपूत शैलेश राजपूत विजय सिंह सिसोदिया अंकुश देवरे राजन गिरासे गोकुळसिंग राजपूत विजू दादा राठोड दादा कोर, गणेश कोर, अभिजित राजपूत सजन सिंग गिरासे रावसाहेब कदम जिल्हा परिषद अधिकारी प्रदीप पवार आदी सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर अभिवादन करण्यात आले यावेळेस महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जयघोष करण्यात आला शिरोमणि महाराणा प्रताप की वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह की शिवा की जय हो राणा की जय हो शिवा की जय हो वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह की

છે બોલું બોલો